नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. देवदिवाळीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण देवदिवाळीनिमित्त भगवंतांचे आवडते म्हणजेच भगवान विष्णूंचे आवडते अनारसे करणार आहोत. तर हे तांदूळ, जुना तांदूळ मी घेतलेला आहे रेशनचा, अर्धा किलो. तर हा मी तीन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. रोज पाणी बदलत होते आणि आज चौथ्या दिवशी कॉटनच्या कपड्यावर मी हे वाळवले आहेत फॅनखाली. त्यानंतर आपण आता हे मिक्सरला आता मी हे वाटून घेते आहे. तर हे पहा, असे वाटून घ्यायचे आणि असं पीठ करून घ्यायचं आणि ते या चाळणीतून चाळून घ्यायचं पीठ. त्यानंतर हे आपण पीठ आणि गूळ, तर अर्धा किलो तांदळासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो चिरून घेतला आहे आणि छान असा आता मी मिक्स करून घेते आहे. बाहेर फटाक्यांचा आवाज येतोय, दिवाळी असल्यामुळे बाहेर सगळे फटाके वाजवत आहेत. <laughs> ते मध्ये मध्ये फटाक्यांचा तुम्हाला आवाज येईल व्हिडिओमध्ये. आता हा गूळ आपला मिक्स करून झालेला आहे आणि आपण आता हा मिक्सरमध्ये वाटून घेऊया, म्हणजे गूळ आणि पीठ अगदी एकजीव होऊन जाईल. आणि ह्या आपल्या अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तांदळासाठी पिठासाठी आपण तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्याचे मी आता हे पिठामध्ये मिक्स करून असे गोळे करून स्टीलच्या डब्यात मी आता हे ठेवणार आहे. हे दोन दिवस हे डब्यामध्ये स्टीलच्या असे ठेवायचे आहेत. गोळे हे आपण डब्यामध्येच ठेवायचे, स्टीलच्या प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचे नसतात. आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा आपण हे गोळे थोडे मळून घेणार आहोत आणि नंतर आपण अनारसे करणार आहोत. तर आपण हा ह्या डब्यामध्ये भरून दोन दिवस हा डबा असाच ठेवूया झाकण लावून. तिसऱ्या दिवसानंतर आपण हे गोळे बाहेर काढलेले आहेत. तर आता त्यातले दोन गोळे मी आता घेते आहे अनारसे करण्यासाठी, नंतर बाकीचे मी नंतर करेन. तर त्यासाठी मी आता एक नवीन तुम्हाला पद्धत दाखवणार आहे. पहिल्यांदाच यूट्यूबला मी दाखवली आहे, अजून कोणी दाखवली नाही. तर हे केळं घेतलं आहे मी, विलायची केळं, छोटं केळं जे असतं गावठी ते घेतलं आहे आणि मी अगदी थोडंसं घेतलेलं आहे आणि ते मी मिक्स करून हे पीठ मळून घेते आहे. तर हे बघा, हे पूर्ण केळं जे असतं छोटं गावठी विलायची केळं, त्यातलं मी हे अर्धं केळं वापरलेलं आहे या दोन गोळ्यांच्या पिठासाठी. तर हे केळं घातल्यामुळे काय होतं, अनारशाला अतिशय सुंदर अशी जाळी पडते आणि पीठ थोडंसं माझं घट्ट देखील झालं होतं, म्हणून मी हे केळं घातलं, अगदी कमी घातलं अर्धं, तर त्यामुळे पीठ थोडं आपलं मऊ होतं. आता हे खसखशीवर आपण आता हे थापून घेऊया. छोटे छोटे अनारसे मी करणार आहे. जर तुम्हाला अनारसा कडक हवा असेल तर थोडा पातळ थापायचा आहे, म्हणजे तो कडक होतो, कुरकुरीत होतो. आणि जर दाताने चावायला त्रास होत असेल कुणाला तर थोडा जाड थापावा, म्हणजे तो मऊ राहतो. अशा प्रकारे आपण सगळे अनारसे थापून घेणार आहोत.
अधिक महिना ज्यावेळी येतो त्यावेळी देखील भगवान विष्णूंना हे अनारसे नैवेद्यासाठी दाखवले जातात, तेव्हा देखील आम्ही करतो. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि अनारसा आपण आता तेलात सोडलेला आहे. अनारसा एका वेळी एकच घालावा, जास्तीत जास्त दोन, ह्यावर अनारसा घालू नये. बघा किती जाळी छान आली आहे. जास्त अनारसे घातले तर तुटण्याची शक्यता असते. हे पहा, सगळ्या जे अनारसे आपले सगळे आहेत ते तळून झालेले आहेत जवळजवळ. अशा थोडं थोडं तेल थोडंसं असं हळूहळू हलक्या हाताने उडवायचं आहे अनारस्यावर, म्हणजे कसं त्याला जाळी खूप सुंदर पडते. अशा प्रकारे आपले हे अनारसे जवळजवळ सगळे तळून झालेले आहेत आणि सगळे अनारसे आपले जाळीदार झालेले आहेत. तर असा हा देवदिवाळीसाठी आपण भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवणार आहोत. अशा प्रकारे सुंदर असा जाळीदार अनारसा आपला तयार झालेला आहे. हे अनारसे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि ते आपण देवदिवाळीसाठी बनवलेले आहेत.